कोल्हापूर, आपल्या कोल्हापूर शहरामध्ये दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये श्रावणातील तिसऱ्या सोमवारी श्रावण पाणी हा कार्यक्रम तृतीयपंथी समाजाकडून केला जातो. नेमका हा कार्यक्रम काय आहे त्याची आज माहिती घेण्यासाठी आपण आज आलेलो आहोत. जाणून घेऊयात श्रावणातील पाण्याचं महत्त्व काय आहे आणि त्याची सुरुवात कशी होते, तयारी कशा पद्धतीनं केली जाते आणि कुठून कुठून आपल्या कोल्हापूर शहरामध्ये लोक या ठिकाणी येतात. नमस्कार.
नमस्कार मॅडम, माझं नाव अक्षरा आहे आणि मी प्रॉपर कोल्हापूरचीच आहे. आम्ही ही तर श्रावण पाण्यासाठी वर्षानुवर्षांची ही परंपरा आमची जी चालत आलेली आहे जोगती समाजाची. श्रावण पाणी म्हणजे काय नेमकं, की आपण हे नवीन पाणी जे येतं, आता ज्या वेळेला पावसाळा सुरू होतो जून जुलैपासून, ज्या वेळेला हे नवीन पाणी नदीचं येतं त्यावेळेला देवी ही आंघोळीसाठी येतात. मग त्यामुळं श्रावण महिन्यातले 4 सोमवार असतात, त्यापैकी तिसरा सोमवार, 5 सोमवार आले तर चौथा सोमवार, अशी ही परंपरा आमची वर्षानुवर्षे चालत आलेली असते. तर आता ह्या पहिल्यांदा इथे श्रावण पाण्यासाठी आम्ही सर्वजण जमतो. त्याच्यानंतर नदीचं पाणी आणून देवीला आंघोळ घातली जाते, देवीचा अभिषेक केलं जातं. सर्वांच्या देवीचा अभिषेक केल्यानंतर ना आरती महापूजन झालं की अभिषेक म्हणजे प्रसाद वाटला जातो आणि त्यांच्यानंतर ना आपण आपल्या आपल्या घरी निघून जातात ते.
पूजेची तयारी नेमकी काय असते आणि कशा पद्धतीनं ती पूजा मांडली जाते, त्यामध्ये कोणकोणत्या साहित्याचा वापर केला जातो?
पूजेमध्ये अभिषेक म्हणजे सर्व प्रकारची फळं असतात, दूध म्हणजे आपण जसं देवीला जसा अभिषेक आपण घरी जसा देवीला अभिषेक करतो तसाच अभिषेक इथं केला जातो. पण सर्वप्रथमतः नदीचं पाणी घेऊन यावं लागतं. नदीचं पाणी घेऊन येऊन मग आंघोळ वगैरे घालून मग पालखीतले मूर्तीला परत जग असतात ते देवीच्या जगांच्या मूर्तीला अभिषेक घालतात. अभिषेक घालून मळवट वगैरे भरून शिंगार करतात, त्याच्यामध्ये सर्व अलंकार घालतात, देवी परिधान करते. ह्या सगळ्या प्रकारे आपली देवीची पूजा होऊन जाते.
तिची जी ओटी भरली जाते त्यामध्ये काय काय साहित्य आपण सध्या म्हणजे काय काय घेता?
ओटीमध्ये खण, नारळ, कोण कोण साडी देतं, त्याच्यामध्ये परत खारी, खोबरे, हळकुंड, बदाम, सुपारी हे जे मेन महत्त्वाचं जे आहे. परत महत्त्वाचं म्हणजे तांदूळ, म्हणजे भरल्या पावलांनी येऊ दे आमच्या घरी म्हणून ती ओटी भरतात देवीची. म्हणजे सगळं तिच्या ओटी भरल्यानंतर ना जे काय तिला मिळतं म्हणजे आशीर्वाद देऊन जाते की जसेच हे भरलं फळ आहे तसंच हे सगळ्यांची भरभराटी होऊन जाऊ दे, सगळ्यांना दूध दुभते, गाय म्हणजे सगळे गाई गोटा भरून जाऊ दे, मुलाबाळांना आशीर्वाद मिळू दे, ह्या सगळ्या गोष्टी होत जातात. मग आशीर्वाद देत जाते. त्याच्यामुळं त्या ओटीमध्ये सर्वप्रथमतः श्रीफळ असतं, प्लस कापड असतं, खारी, खोबरं, बदाम, हळकुंड, सुपारी हे आपले सुवासिनीचे खूण असते त्याच्या परत अक्षदा असतात, त्या अक्षदा भरल्यानंतर ना असंच भरलं राहू दे म्हणून ते आशीर्वाद पण देऊन जाते. तसे
या आपली जी काही कोल्हापूरची जी आपण परंपरा सध्या जपतोय, या परंपरेसाठी कुठून कुठून भाविक असतील किंवा आपल्या समाजातील लोक या ठिकाणी येतात?
परंपरेसाठी खूप ठिकाणातून भाविकसुद्धा कोल्हापूरच्या बाहेरून कराड, सांगली, सातारा, परत आमच्या समाजातले सुद्धा लोक म्हणजे जोगती समाजातले लोकंसुद्धा कराड, कोल्हापूर, सांगली, मुंबई, परत पुणा, सगळ्या म्हणजे सगळी ठिकाणाहून सगळीजणं येतात हे श्रावण पाण्यासाठी. हा मोठा सोहळा आपण मानतो, त्याच्यामुळे मोठा सोहळा आपण ह्या वर्षी म्हणजे दरवर्षीच आम्ही प्रत्येक वर्षी करतो श्रावण महिन्यामध्ये. आणि जर का काहीतरी पावसाचा काहीतरी प्रॉब्लेम असेल तर मग आम्ही पुढच्या म्हणजे नेक्स्ट ह्याच्यावरती करतो, पण दरवर्षी आम्ही हा तिसरा सोमवार म्हणून करतो. सगळीकडूनच लोक येतात.
या ठिकाणी आपण पाहतोय की कोल्हापूर शहरातून विविध ठिकाणातून जग या ठिकाणी आलेले आहेत. आपण ते कुठून आलेत आणि त्यांची देवीची जे काही महत्त्व आहे ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. हा जग कसबा गेटचा गंगावेशचा लक्ष्मीबाई जाधव हा शाहू महाराजांपासून चालत आलेला आमचा पूर्वीचा मानाचा जग आहे. हे परंपरा तिसऱ्या श्रावण सोमवारी अशीच चालते दरवर्षी. असे भरपूर वर्ष झाले हे असं चालते.
कशा पद्धतीनं या आपल्या देवीची सुरुवातीपासूनची आतापर्यंतची पूजेची मांडणी झालेली आहे आणि आपण देवीला कोणकोणते शृंगार घातलेले आहेत?
देवीला आता हार आहेत, पुन्हा दागिने तिचे आहेत, साडी आहे, पुन्हा मळवट भरलेला आहे चांगला आणि गजरा वगैरे सगळं घालून व्यवस्थित सजवलेलं आहे आम्ही. ह्याचप्रमाणे आम्ही दरवर्षी देवाचा सोहळा पार पाडतोय, पुन्हा संपन्न होतोय सगळ्या गोष्टी आमच्याकडून. दरवर्षी हा नवीन नवीन प्रकारे आम्ही सोहळा साजरा करतोय.
आपण माझ्या बरोबर येऊ शकता. या ठिकाणी आपण देवीची दुसरी देवीची एक आणखीन एक पालखी या ठिकाणी सजवण्यात आलेली आहे. नेमकी पालखी कशी सजवण्यात आलेली आहे आणि देवीचा मुकुट, त्याचबरोबर सर्वच माहिती यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्या पालखी सोहळा, या पालखीचं महत्त्व काय आणि कशा पद्धतीनं देवीचा शृंगार आपण सकाळपासून आतापर्यंत केलेला आहे त्याबद्दल माहिती सांगा.
पहाटे उठल्यापासून देवीचं आंघोळ होते, तिला साडी नेसवण्यात येते, पुन्हा पालखी सगळी सजवली जाते, तिची गादी, तिचे बेडसेट हे सगळं सेपरेट आहे देवीचं. आणि त्यानंतर पालखी रवाना होते ते इथं नदीवर. इथं नदीवर का आणतात की श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार हा देव आंघोळीला जातो. म्हणजे प्रत्येक देव सगळेच जातात, पण यल्लमा ही साक्षात इथं आंघोळीला येते. त्यामुळे ही पालखीसुद्धा यल्लमाचाच अवतार आहे. हे जो टाक दिसतोय तो यल्लमाचाच आहे. त्याच्यामुळे ती यल्लमाता आंघोळ करून येऊन अभिषेक घालून तिचं साज शृंगार करून शालू नेसवण्यात येतोय, दागदागिने तिला चढवण्यात जाते. पुन्हा ही गजऱ्याचा सगळा शृंगार या पालखीला केला जातोय. आणि आता याच्यानंतर इथं आरती होणार आणि मग पालखी उचलली जाणार.
आपण जे दागिने घातलेले आहेत त्या दागिन्यांबद्दल जरा शृंगाराबद्दल देवीच्या सांगा.
आज हे सगळे दागिने तिला ही टीक आहे देवीची, त्यानंतर मंगळसूत्र आहे देवीचं, त्यानंतर ही जोंधळा पोत आहे, पुन्हा बोरमाळ आहे, साज आहे कोल्हापुरी आणि पुतळ्याचा हार आहे.
त्या कवड्याची जी माळ घालण्यात आलेली आहे त्या संदर्भात जरा माहिती सांगा.
कवड्याची माळ ही देवीचं एक लक्ष्मीचं एक वरदान आहे. ते जसं महालक्ष्मीला सुद्धा कवडी आवडते, तसं यल्लमाच्या गळ्यात सुद्धा कवड्याची माळ घालूनच यल्लमा जोगव्याला जायत होती पहिलं. त्याच्यामुळे यल्लमाच्या गळ्यात ही कवड्याची माळ कायम असते.
कोल्हापूरातील यल्लमाच्या वड्यावरील व कोल्हापूर शहरातील 4 जगमानाचे व 2 पालख्या प्रत्येक वर्षी श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी नदीतीरी अभिषेकासाठी येतात. नदीला अभिषेक घालतात, मिरवणुकीने येतात, मिरवणुकीने सजून नदीची आरती करून आपल्या आपल्या घरी प्रस्थान होतात.
हा जो जग आहे तो कोणत्या ठिकाणचा आहे?
मंगळवार पेठेतील यल्लमाच्या वड्यावर मदन आई शांताबाई जाधव यांचा हा जग आहे.
मायाखाबाई जगवाले, संदीप जगवाले, हे जग 12 पिढ्या गेल्या, 12 पिढ्या गेल्या.
हा श्रावणातील कार्यक्रम आपण दरवर्षी
आपला असतोय. वर्षाला जग नदीला आंघोळीला येतात. वर्षाला मोठी आंबील होती, डोंगराला जग जातात, हे मिळूनच जातात तिने सगळ्याला तिन्ही जग हे जातात, माहीत जातात. शिवाजी स्टेडियम समोरचा देव यो वड्यावला पलीकडे गंगावेश, तीन मिळून येतात, मिळून जातात.
या श्रावणातील पाण्यासाठी जे महत्त्वाचे तीन जग आहेत ते या ठिकाणी आपण आता त्यांची माहिती घेतली. रविवार पेठ असेल, गंगावेश असेल, त्याचबरोबर वड्यावरचा, असे तिन्ही जग या ठिकाणी सजून तयार झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. भाविकही या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये हा उत्सव आनंदामध्ये अनुभवत असल्याचं चित्र आपल्याला आज पाहायला मिळत आहे. आपण तिन्ही जगांची माहिती घेतली. आता आपण आलेलो आहोत मानाच्या चौथ्या जगाजवळ. तो जगही सजल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव मयुरी आळवेकर. हे आज आमचा श्रावणातला दरवर्षीचा प्रोग्राम असतोय. श्रावणामध्ये जे मानाचे चार जग आहेत ते श्रावणच्या तिसऱ्या सोमवारी दरवर्षीप्रमाणे बाहेर पडतात. विधीप्रमाणे देवीचा अभिषेक घातला जातो. नदीवर जाऊन पूजा आरती वगैरे होते. तिथून चारी जगांच्या आरत्या करून, पालख्यांच्या आरत्या करून, देवीची ओटी भरून तिकडून आम्ही तसंच ही मिरवणुकीला सुरुवात होते. मग ही मिरवणूक महाद्वार रोड, महालक्ष्मी भवानी मंडपामध्ये ज्या वेळेला मंडपात आपल्या चारी जग पोचतात त्यावेळेला देवीची आरती होते चारी जगांची. वाड्यातल्या लोकांकडून देवीचा मानपान केला जातोय, देवीची गाणी म्हटली जातात आणि तिकडून आपापल्या ठिकाणी चारी जग रवाना होतात. हा दरवर्षीचा आमचा असा कार्यक्रम आहे. जो जेवढे जोगती समाज आहे, आमच्या समाजातले सगळे लोक त्या दिवशी एकत्र येतात. एक दिवाळीसारखा आम्हाला हा सण असतोय.
या जगाची जी काही आता शृंगार करून देवीला सजवण्यात आलेला आहे त्या संदर्भात जरा माहिती सांगा. देवीला कुठले कुठले दागिने घालण्यात आलेले आहेत, देवीचा मळवट कशा पद्धतीनं मांडण्यात आलेला आहे?
नमस्कार, हा आमचा देवीचा जग आहे. मोठ्या खूप थाटामाटानं आम्ही देवीची मिरवणूक काढतोय. तर किरणताई आहे, त्यांनी आज देवीचा हा मळवट इतका सुंदर भरलेला आहे. देवीला दागिन्यांनी इतक्या सुंदर साडीने सजवलेला आहे. तर किरणताई आहेत, त्या ह्या देवीच्या दागिन्याची ओळख करून देतील तुम्हाला.
वज्रटीक, ठुशी, जोंधळपोत, कवड्याची माळ, बोरमाळ, डोरलं, श्रीमंतहार, मोहनमाळ, साज, एकसर अशा अलंकारित दागिने आहेत ते. पुतळ्याचा हार.
तिचा जो मुखवटा जो सजवण्यात आलेला आहे त्या मुखवट्यामध्ये तिचा मळवट असेल किंवा तिला जो एक चेहऱ्याला तिच्या जो सौंदर्य देण्यात आलेलं आहे त्याच्याबद्दल जरा सांगा की मळवट आपल्याला त्यामध्ये हळद कुंकू वगैरे दिसते, त्या संदर्भात जरा सांगा.
भंडारा कुंकू आम्ही हातानं मळवट भरलेला आहे. हा छाप नाही.
त्रिशूळ वगैरे.
हा त्रिशूळ आम्ही हातानं काढलेला आहे, छाप नाही काढलेलं, आम्ही स्वतः भरलेलं आहे ते मळवट.
काय वाटतंय आजचा हा आपला सण उत्साह जो साजरा होतोय त्याच्याबद्दल आपल्या काय भावना आहेत?
हा वर्षातनं एक वेळा आम्हाला हा खूप आनंदाचा आणि हा लय मोठा क्षण आहे आमचा यो.
आपण पाहतोय देवीची पालखी ही फुलांनी, त्याचबरोबर झुंबर असेल, वस्त्र, रंगीबेरंगी वस्त्र असतील, तिला साडी, दागिने, त्याचबरोबर तिचा मुकुट पाहायला गेलं तर अतिशय सुंदर असा हास्य त्या देवीच्या चेहऱ्यातून उमटत आहे. तिलाही जणू आनंद झालेला आहे. आपला उत्साह आज सर्व भक्तांकडून साजरा होत असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. दागिने असतील, हिरवीगार साडी असेल, ओटी असेल, या सर्वांनीच आता देवी सजलेली आहे आणि या पालखी सोहळ्याला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. सध्या पालखी सजवण्यात आलेली आहे आणि नेमकी या पालखीचं काय महत्त्व आहे ते आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी स्मिता वदन उर्फ आंबू. आपल्या जोगते कम्युनिटीमध्ये मला आंबू म्हणून ओळखलं जातं. आपली पालखी श्रावण सोमवारी, श्रावणाच्या पावन महिन्यात तिसऱ्या सोमवारी आपण देव घेऊन पाण्याला बाहेर पडतो. म्हणजे पंचगंगे नदीचं जे 5 नद्यांचं अमृत मानलं जातं त्या गंगेला येऊन आपण देवीला अभिषेक घालतो, देवीची पालखी सजवतो. हा मुखवटा आहे, हा रेणुका मातेचा आहे, यल्लमा मातेचा मुखवटा आहे. तिला हिरवीगार निसर्गाने जो हिरवा शालू ओढलेला आहे त्या पद्धतीने आपण तिला हिरवी साडी नेसवलेली आहे. देवीच्या अलंकारांमध्ये आपण तिला पुतळ्याचे हार घातलेले आहेत, मोहनमाळ घातलेली आहे. जे आपले जुने माणिक मोती आहेत ते सगळे माणिक मोत्यांचे दागिने आहेत, ठुशी घातलेली आहे, टीक आहे त्याच्यामध्ये. आणि महादेवाचं अस्तित्व अर्धलिंग म्हणतो आपण, जिला मातृलिंग म्हणतो, ते शिवलिंगसुद्धा देवीच्या गळ्यामध्ये धारण केलेलं असतं. असा हा आमचा दिवसभराचा सोहळा असतो. आता इथून आपण देव सजवून आरती करून देवीला महाभिषेक घालतो. त्याच्यानंतर नदीवर जातो आपण, नदीची पूजा करतो, साथी असरांना मानपान देतो त्यांचं आणि त्याच्यानंतर मग आपण सगळे वाजत गाजत नाचत जे आहे हे सगळेजण आपण भवानी मंडपापर्यंत जातो. तिथं आपल्या राजे बेबी राजे येतात, महाराज येतात, तिथून आरती होते आपल्या देवीची आणि त्याच्यानंतर प्रत्येकजण भाविक आपल्या आपल्या घरी देव घेऊन निघून जातो.
श्रावणातील या पाण्याच्या उत्सवाला देवीच्या जो काही कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाला दरवर्षी पंचगंगा तालीम मंडळाकडून ओटी दिली जाते. नेमकी त्यांची परंपरा कधीपासून सुरू आहे आणि ओटी देण्याचं त्यामागचं काय त्यांचा महत्त्व आहे ते सर्व जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी अजित गजानन लिंगम, पंचगंगा तालीमचा अध्यक्ष बोलतोय. हे गेले 50 वर्ष आमचे परंपरा चालू आहे आणि इथून पुढे चालूच राहणार आहे.
देवीला आपण ओटी देतात, त्यामध्ये काय काय साहित्य असतं?
साडी, खण, नारळ वगैरे असं 18 हे आहेत, देवी असतात, त्यांना आम्ही 18 देवींना खण नारळी ओटी करून हे केलेला साडी वगैरे देतो, अर्पण करतो.
दरवर्षी आपला हा
दरवर्षी श्रावणाला तिसरा सोमवारी हा कार्यक्रम असतो. देवी सर्व नदीला येतात आंघोळीला, तिथून आले की आम्ही इथं हे कार्य त्यांना ओटी भरून त्यांना देतो सर्व.
शिवाय गेली आमच्या पंचायत तालीम मंडळाला छत्रपती राजाराम महाराजांचे एक त्यांनी काही नियम आम्हाला घालून दिलेले आहेत. काही गणपतीचे आहेत, काही देवीचे आहेत, काही मोहरमचे आहेत. त्याचप्रमाणे आज श्रावणातला तिसरा सोमवार आमच्या पूर्वीच्या तालीमच्या संस्थेच्या सदस्यांनी, काही अध्यक्षांनी ही परंपरा आजपर्यंत जोपासलेली आहे. तसं आज पण नूतन अध्यक्ष अजित लिंगम, काही सदस्य अशोक लिंगम, राजू पाटील, वरच्या आमच्या वाघात आमचे अध्यक्ष पिंटू कडकर यांच्या माध्यमातून आज ही परंपरा आम्ही जोपासलेली आहे. त्यामध्ये तुम्ही बघत असाल की खणाची ओटी, देवीला हार, गजरा, तिथं काय असणारे खडीसाखर, नैवेद्य असं आम्ही तालमीच्या वतीनं एकूण 18 ते 20 ओट्या आपण त्यांना भरतोय. त्यांचा यथाविधी त्यांचा सन्मान करतोय. त्यांची आरती तालमीच्या वतीनं आम्ही करतोय की प्रभागातील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, संस्थेचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही ती एक परंपरा आजही जोपासलेली आहे आणि त्यांचं स्वागत आम्ही थोडक्यात भरपूर मोठ्या प्रमाणात आम्ही करतोय.
आज श्रावणातली जी काही यात्रा थोडक्यात म्हणता येईल भरलेली आहे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि तिला त्या देवीला ओटी भरण्याचा मान आपल्याला मिळालेला आहे. आपल्याला काय वाटतंय नेमकं?
नेमकं म्हणजे भाग्यच आमचं समजायचं, कारण पंचगंगा नदी आमच्या जवळ असल्यामुळं नदीला आंघोळीला येतात, त्यामुळं जाताना आम्ही एक त्यांना स्वागत करतो. जाताना आले की त्यांना नारळ ओटी वगैरे भरून अर्पण करतोय आम्ही. हे म्हणजे आमचं सौभाग्य आहे, आमच्या नदीकाठी आम्ही जवळ असल्यामुळं.
काही भागातल्या सर्व आमचे काय आजूबाजूचे तालीम संघटना आहे, काही मंडळ आहेत, काही ज्येष्ठ सहकारी आहेत, काही सदस्य आहेत, पंचगंगा नदीतील विविध कार्यक्रम आम्ही ह्या माध्यमाच्या तालमीच्या माध्यमातून संपूर्ण करत असतो. शिवाय पंचगंगा तालमीचा जो काही गणपती आहे हा देखील पूर्वी इकडून जे काय विसर्जन मिरवणूक होती त्यावेळी लहान गणपती होता तालमीचा. राजाराम महाराजांनी सांगितलं की पूजेचा गणपती करवीरनिवासिनी महालक्ष्मीच्या रथासंगत जाईल आणि जे तालमीचा मुख्य मोठा गणपती आहे तो दुसऱ्या दिवशी विसर्जित करायचा. असा छत्रपती राजाराम महाराज साहेबांनी आम्हाला ते एक पद्धत पाडलेली आहे. का तर याचं मूळ कारण काय, विसर्जन दिवशी विसर्जन झालं पण गल्लीतील जे काय कोल्हापूर शहरातील जे काय पै पाहुणे येत आहेत नागरिकांचे त्यांना तालीम रिकामी दिसायला नको, मग गणपती हा शेवटचा सोडायचा आणि पूजा गणपती मानाच्या गणपती सोडायचा. अशा काही पद्धती असे विशेष नियम चांगल्यासाठी घातलेले आहेत, ते आम्ही पाळतोय आजही.
छत्रपती राजाराम महाराजांनी जे काही रूढी परंपरा आज जपलेल्या होत्या त्याच रूढी परंपरांचं पालन आजही आपल्या पंचगंगा तालीम मंडळाकडून होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि या श्रावणातल्या या पाण्याच्या जत्रेला त्यांचाही मोठा सहभाग असल्याचं आपल्याला जाणवलं. श्रावण महिन्यामध्ये जोगती समाजाकडून जी काही आपली अजूनही परंपरा जोपासण्यात आलेली आहे त्या परंपरेची आज आपण माहिती जाणून घेतली. जे महत्त्वाचे जोग आहेत त्यांचीही माहिती आपण जाणून घेतली. त्याचबरोबर तालीम मंडळाकडून त्यांना ओटीही भरली जाते तेही आपण पाहिलं. त्यांची पूजा कशी मांडली जाते, काय काय केलं जातं, या सर्वांचीच माहिती आज आपण घेतली. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.